आता शिवानंदजी बोलले, डॉक्टर साहेब बोलले, आता मी काय बोलावं असं शिल्लक नाही. तुम्ही युट्यूबला सगळं ऐकलंय मी काय काय बोलतोय. आज आहे 16 तारीख, उद्या 17 आणि 18, परवा 19चा गॅप आहे आणि 20 तारखेला मतदान आहे. पूर्वी राजा आईच्या पोटातनं जन्माला यायचा. ज्या राणीला पोरग होईल ते राजा व्हायचं आणि गादीवरती बसायचं. आताचा राजा राणीच्या पोटी जन्माला येत नाही. लोकशाहीमधला राजा हा पूर्वी मतपेटीतून व्हायचा, आता ईव्हीएम मशीन मधून जन्माला येतो. आणि ते सगळे जन्माला घालणारे तुम्ही सगळेच पुढे बसलेला आहात. 20 तारखेला जत विधानसभा मतदारसंघाचा राजा तुम्ही सगळी जनता जन्माला घालणार आहात. मग तुम्ही कुणाला घालणार आहात ते तुम्ही ठरवा, तुमच्या हातामध्ये आहे. हा, कुणाला जन्माला घालणार आहे 20 तारखेला जत विधानसभाचा राजा? सगळे हात वर करून सांगा, सगळे हात वरून सांगा, कमळ चिन्हासमोरचं बटन आम्ही दाबणार आहे. आता इथं जेवढी लोक आले त्यांच्या घरातल्यानी जरी मत घातली तरी 1 लाख मतं होते, होते की नाही? या सभेमध्ये असणारी एवढी गर्दी बघितल्यानंतर आज विरोधकांची तर झोप उडतीये. त्यांना काही कळत नाही, त्यांना काही सुधरत नाही. त्यांना मुंबईपासून सगळे चार्ज करायला लागलेत. अरे काय करताय, पाडताय का नाही त्याला, पाडताय का नाही त्याला, पाडताय का नाही त्याला. सगळ्या पक्षाची लोक त्यांना फोन करतायत, त्यांना चार्ज करतायत, त्यांना घोड्यावरती नेऊन बसवतायत, पण त्यांचं घोडं मध्येच उधळून गेलेलं आहे, पाडून गेलं. तुम्हाला माहित आहे का आपल्या मेंढराकडचं घोडं काय काय भुजार असतं, माहित आहे ना? ते आपलं कधी कधी वजा सकट घोडं उधळून जातं. तसं यांचं घोडं उधाळलंय, त्यांचं सगळं आता उद्ध्वस्त झालेलं आहे. मित्रांनो, लोकशाहीमध्ये राजसत्तेला फार महत्व आहे. लोकशाहीमध्ये राजसत्तेला फार महत्व आहे. ज्यांची राजसत्ता ज्यांच्या ताब्यात आली त्यांनी त्यांना पाहिजे तशा सुविधा आणल्या, त्यांना पाहिजे तशा योजना आणल्या. आपला माणूसच सत्तेत आला नाही, गरिबांचा, उपेक्षितांचा, वंचितांचा. लोकांनी अनेक गोष्टींची मागणी केली पण ते सरकारपर्यंत पोहोचलं नाही. मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं विधान परिषदेवरती काम करायची संधी मिळाली. मी त्या सभागृहामध्ये, विधान परिषदेमध्ये उपेक्षितांचा आवाज उठवला. तुमच्या कानावरती आला की नाही आला?
मी गावात राहणाऱ्या गरीब मराठ्यांचा प्रश्न मांडला, बौद्धांचा प्रश्न मांडला, चांभार कुंभार ढोर न्हावी साळी तेली गोष्टी वंजारी हटकरांचा प्रश्न मांडला, पालामध्ये राहणाऱ्या हेळवी असतील, नंदीवाले असतील, मर्यायचा गाडेवाला असेल, कुडमुडे जोशी असेल, पिंगळ जोशी असेल, आपल्या दारामध्ये सकाळ सकाळी येणारा वासुदेव असेल, बहुरूपी असेल, ह्या सगळ्या लोकांचे विषय मांडले. मला सभागृहातले माझे आमदार मित्र म्हणले, आणि एवढ्या जाती महाराष्ट्रात आहेत का? मी म्हणलं तुम्ही मुंबईत राहताय, तुम्हाला काय माहित आहे? मी गावात राहतो, मी गावात राहतो, गावातलं दुखणं मला माहिती आहे. माझ्या मेंढपाळांचा विषय कुणी सभागृहात घेतला होता का सांगा?
नाही.
मी आमदार होण्यापूर्वी इथं मेंढपाळ कोण कोण आहे हात वर करा. मी सांगितलं सभागृहामध्ये, आमच्या मेंढपाळाला कुणी पण उठतंय मारतंय, इथून पुढं जर मेंढपाळाला कुणी मारलं तर याद राखा म्हणून सांगितलं सभागृहामध्ये. अरे आमचा मेंढका फॉरेस्ट मध्ये गेला तर फॉरेस्ट अधिकारी त्रास देतोय, गावात गेला तर गुंड त्रास देतोय, आणखी कोणी कोणी त्रास देतोय का? आम्ही काय केलंय रे? आम्ही काय तुमचं नुकसान केलं? माझा बाप मेंढ्या राखताना सकाळी उठल्यानंतर संध्याकाळी मेंढर वाड्यात घालण्यापर्यंत 35 किलोमीटर चालतो. किती? 35 किलोमीटर चालतो, उभ्या उभ्याच भाकरी खातो, मेंढर त्याला बसू देत नाही. आणि म्हणून मी सरकारला सांगितलं, जर महाराष्ट्रातल्या मेंढपाळांना तुम्ही त्रास दिला आणि जर धनगरांच्या पोरांनी मेंढ्या राखायचं बंद केला तर तुम्हाला बोकडाचं मटण मिळणार नाही, तुम्हाला कुत्र्याचं मटण खावं लागेल. बरोबर का चूक आहे? टीव्ही वाल्यांनी दाखवलं गोपीचंद पडळकरची जीभ घसरली. गोपीचंद पडळकर म्हणते, अरे तुम्ही आता खाताय कुत्र्याचं मटण ढाब्यावरती, मी चुकीचं बोलत नाही. आणि म्हणून मी मेंढपाळांचा विषय तिथं मांडला. मेंढपाळांच्यासाठी योजना करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. काय योजना आणली आहे? या वर्षी तुम्हाला जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 4 महिन्यामध्ये पावसाळ्यामध्ये तुम्हाला फॉरेस्ट मध्ये येऊ दिलं जात नाही. आणि म्हणून आपल्या सरकारनं योजना आणली चराई भत्ता. 4 महिने तुम्हाला जंगलात येऊ दिलं जात नाही. मी म्हणलं राहू दे, आम्हाला पैसे दे रान घ्यायला. महिन्याला 6,000 रुपये, 4 महिन्याचे 24,000 रुपये. सगळ्या मेंढपाळांना सांगितलं ऑनलाईन अर्ज भरा, सगळ्या मेंढपाळांना सांगितलं ऑनलाईन अर्ज भरा. सरकारला वाटलं एवढा अर्ज येणार नाही. मी सांगत होतो मंत्री महोदयांना, त्यांच्या सचिवांना, अरे आमचं गडी लय मेंढका आहे, तुमच्याकडे नोंद नाही, ते अर्ज भरतील नाही. ते म्हणले 20 कोटीत भागतंय. किती कोटीत? 20 कोटीत भागतंय. आता अर्ज आले 120 कोटी रुपये लागणार आहेत. किती?
मी मग मला म्हणले ते 20 कोटी मध्ये आपण थोड्या थोड्या लोकांना देऊ. थोड्या थोड्यांना देता येणार नाही म्हणलं. गडी मला गावात येऊ देणार नाहीत. एकाला आलं आणि 4 जणांना मिळालं नाही तर ते मला येऊ देणार नाहीत. म्हणलं 120च्या 120 कोटी द्यायचं आचारसंहिता झाल्याच्या नंतर. आणि आता हे दरवर्षी चालू होणार, दरवर्षी. आपण एक योजना आणली मेंढपाळांच्या पोरांना नामांकित इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये ऍडमिशन. 10,000 मेंढपाळांच्या पोरांना पण नामांकित इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये ऍडमिशन दिलाय. मुलं इंग्रजीमध्ये बोलतायत, इंग्रजीमध्ये शिकतायत. त्या शाळेची फी आहे 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख. आता सरकार सगळा खर्च त्या मुलांचा देत आहे. आपल्या कोणाच्या मुलाला जर नामांकित इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही मला संपर्क साधा. योजना चांगली आहे की नाही? हा? आणि अशा योजना आणण्यासाठी परत आपण आमदार झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे? मला पाडण्यासाठी सगळ्यांनी ताकद लावली का नाही लागली? तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ना ताकद लावली आहे. त्यांच्याकडे आता पैसे सोडून काही नाही. गावाच्या गाव आपल्या बाजूला आहे. त्यांच्याकडे फक्त पैसा आहे आणि त्यांच्याकडे आजचा, उद्याचा, परवाचा 2-3 दिवस आहे. तुम्ही जरा दांडके घेऊन गावात टाईट करा त्यांना. गावात कुणाला घुसू देऊ नका. रात्र वैऱ्याची आहे, तुम्ही जागा राहावा. 4 रात्री तुम्ही जागा राहावा. 5 वर्ष मी दांडकं घेऊन बसतो, तुमच्यावरती कुणाला अन्याय करू देत नाही. बरोबर का नाही? 16ची रात्र, 17ची रात्र, 18ची रात्र, 19, 4 रात्री फक्त जागा. बाकीच्या मग 5 वर्ष तुम्ही निवांत झोपा, मी जागा राहतो. हा, ऊसतोड मजुरांना माझी हात जोडून विनंती आहे. माझी निवडणूक आता तुमच्या हातात आहे, मुकादमाच्या आणि ऊसतोड मजुरांच्या हातामध्ये आहे. तुम्ही गावाला आला तरच मेळ बसतोय. तुम्ही मतदानाला आला तरच आपण 50,000च्या फरकानं जिंकून येऊ शकतोय. उद्या तुम्ही म्हणाल मी एकटा नाही गेलो तर काय होतंय, मी माझ्या एकाच्या मतानं काय होतंय. नाही बाबा, तुला हात जोडून माझी विनंती आहे ऊसतोड मजुरांना, ताईला, माझ्या भावाला, की तुम्ही कसल्याही परिस्थितीत 20 तारखेच्या सकाळी 7 वाजता आप आपल्या गावात पोचायलाच लागते. माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे, तुमच्या पाया पडून तुम्हाला मी सांगतो, एक पण मतदान तुम्ही वाया घालवू नका. पुढच्या निवडणुकीला ऊस तोडायला कुणीच जाणार नाही. हो, मला आमदार करा, एक पण माणूस जत तालुक्यातनं ऊस तोडीला जाणार नाही. परत तो प्रश्न पुढच्या वर्षी आपल्याला राहणार नाही. इथल्या सगळ्या लोकांना मी आश्वासित करतो, लिंगायत बांधवांना माझा शब्द आहे, ते भीती घालतायत की गोपीचंद आमदार झाला तर धनगर समाज तुमच्यावरती अन्याय करेल. आपण करेल का अन्याय सांगा मला? डॉक्टर आरळी साहेब आहेत, संजय तेली साहेब आहेत, त्यांना शब्द द्या. शिवानंद आहेत की लिंगायत समाजाच्या कुठल्याही भावावरती आम्ही अन्याय करणार नाही, उलट आम्ही त्यांचं प्रोटेक्शन करू. सगळे हात वर करून सांगा.
संजयराव, डॉक्टर साहेब सगळे चुकीचं सांगते, त्यांना सांगा शिवानंदजी, डॉक्टर हेगडे, अरे अन्याय करणं आमचा स्वभाव नाही आहे. या महाराष्ट्रामध्ये एका मातंग मुलीवरती अन्याय केला, मातंग मुलीची अब्रू लुटली, म्हणून मेंढ्या राखणाऱ्या बापू बिरू वाटेगावकरांनी हातामध्ये कुऱ्हाड आणि बंदूक घेतली. बापू बिरू वाटेगावकर वरती तर कुणी अन्याय केला नव्हता. कुणाच्या हिंमत होती? कुणाच्या धाडस होतं? बापू बिरू काय सरपंच पदाला उभा राहिले होते? ग्रामपंचायतचे सदस्य म्हणून उभा राहिले होते? नव्हते. ते मेंढ्या राखत होते. पण त्यांना कळलं गावातले मस्तवाल पुढारी अन्याय करतायत, गावातल्या माझ्या मागासवर्गीय बहिणीची अब्रू लुटतायत, आणि म्हणून बापू बिरूनी हातामध्ये कुऱ्हाड आणि बंदूक घेतली आणि अनेक लोकांना यमसदनी धाडलं. त्यांचं रक्त आमच्या अंगात आहे, त्यांचं रक्त आमच्या अंगात आहे. आम्ही कुणावरती अन्याय करत नाही, पण अन्याय करणाऱ्याला आम्ही सोडणार देखील नाही. जत तालुक्यातल्या कुठल्याही गरीब माणसावरती, मागासवर्गीय, ओबीसी, मायनर ओबीसी, भटके मुक्त, लिंगायत, गरीब मराठा समाजावरती जर कुणी अन्याय करण्याची भूमिका घेतली तर गाठ गोपीचंद पडळकरची आहे. एवढं सोपं नाहीये. लय जणांची झोप उडल्या हो मला उमेदवारी मिळाल्यापासून. गड्यांचं त्यांची निवडणूक राहिली, पण मी काय होतोय, माझं काय होतंय, माझं काय होतंय ते आता तुम्ही टेन्शन घेऊ नका. जनतेने ठरवलंय माझं काय करायचं. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी ठरवलंय, कार्यकर्त्यांनी ठरवलंय, जत तालुक्यातल्या लोकांनी ठरवलंय. अरे आज इथं खंडोबा मंदिरामध्ये, म्हातारबा देवाच्या मंदिरामध्ये दरवर्षी तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं येता का रे? आमदारांनी का नाही इथं कोट 2 कोटी रुपयाचा निधी दिला? दिला का? 5 लाख रुपये सुद्धा दिले नाहीत, 500 रुपये सुद्धा दिले नाहीत. आणि म्हणे गोपीचंद जातीवाद करतोय. अरे लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. या तालुक्यामध्ये धानम्मा देवीचं मंदिर आहे, लाखो लोक येतात, तुम्हाला 1 रुपया देता आला नाही. आज माझ्या इथं खंडोबा म्हातारबा देवाला 1 रुपया तुम्हाला देता आला नाही, आणि म्हणून गोपीचंदची उमेदवारी आहे. या तालुक्यातल्या प्रत्येक मंदिराला त्यांचा जीर्णोद्धार करणं, त्यांचं डेव्हलपमेंट करणं, या मंदिरासाठी तुम्ही मागाल तेवढा निधी, 1 लाख, 1 कोटी मागा, 2 कोटी मागा, 5 कोटी मागा, मी देऊ शकतो की नाही? तुम्हाला विश्वास आहे ना?
मी देऊ शकतो की नाही निधी? कारण माझा नेता देवेंद्र फडणवीस सागर बंगल्यावरती बसलाय. तो इतका नेता खमक्या आहे ना, निधीची काही चिंता नाही, निधीची काही काळजी नाही. तुम्ही सांगायचं आणि मी आणायचं, तुम्ही सांगायचं आणि मी आणायचं. रस्ते, पाणंद रस्ते, गावामध्ये अंतर्गत रस्ते, समाज मंदिर, जिल्हा परिषदच्या शाळा, अंगणवाडी, शेतात जाणारे रस्ते, तुम्ही सांगा हो. गेल्या 70 वर्षामध्ये जे जत तालुक्यामध्ये विकासाचं काम झालं नाही ते मी तुम्हाला 5 वर्षात करून दाखवतो. 5 वर्षामध्ये मी तुमच्याकडे उमेदवारी मागण्यापूर्वी प्रत्येक गावात काय ना काय निधी दिलाय, प्रत्येक गावामध्ये. मी तर विधान परिषदेचा आमदार होतो. जर तुम्ही मला विधानसभेचा आमदार केला, सुवासनीला कसा मान असतो, असतो की नाही? सुवासनी आता माझ्या इथं बसले, सुवासनीला वेगळा मान असतो की नाही? गाठीची असली का जरा फरक पडते, तिला मागं बस म्हणते. हा, सुवासीन म्हणून तुम्ही मला विधानसभेचा आमदार म्हणून पाठवा. अरे मी सगळं हिसकावून आणतो, मागून काय आणत नाही, मागून काही मिळत नसतं, हिसकावून आणावं लागतं. मागून भीक मिळते. भीक आपण किती देतो भिकाऱ्याला? तुम्ही 100 रुपये कुणी दिलेत असा माणूस कोण आहे का इथं सांगा? 5 रुपये लयत लय 10 रुपये, बरोबर? मागून भीक मिळते, हक्क हिसकावून घ्यावा लागतो आणि तो हक्क तुम्हाला 20 तारखेला हिसकावून घ्यायचा आहे. घेणार की नाही? घेणार की नाही? माझं चिन्ह काय आहे? काय आहे माग? काय आहे? किती नंबरला आहे? किती नंबरला? अरे विरोधकांपर्यंत आवाज गेला. आता तुमचा आवाज विरोधकांच्या पर्यंत गेला आणि माझा आवाज मुंबईच्या विधान भवनापर्यंत जातोय. मला इथून म्हातारबा देव, खंडोबा देवाचं शिकार दिसतंय आणि त्याच्या पलीकडं विधान भवन दिसतंय. कुलाळवाडीतून माझी नजर विधान भवनाकडे पडते. तुम्ही मला सन्मानानं 20 तारखेला मुंबईच्या विधान भवनामध्ये पाठवा. त्याच विधान भवनातून जत तालुक्यातील गोरगरीब उपेक्षित लोकांना सन्मान मिळवून देणारा योजना घेऊन मी गावाकडे येतो. त्याशिवाय मी गावाकडे जत सगळ्यांना लक्ष आहे का नाही? जत मध्ये अगोदर निवडणूक झाली कधी गेली कधी, कधी काय कळत होतं का? खरं सांगायचं, कळत होतं का? मी इकडे उमेदवारी करायचं म्हटलं का 15 दिवस मीडियामध्ये बाहेरचा उमेदवार चालणार नाही, बाहेरचा उमेदवाराला विरोध, भूमिपुत्र असे टीव्हीला बातम्या येत होते का नाही? मी म्हणलं येऊ दे, येऊ दे, येऊ दे. माझा प्रचार माझ्या विरोधकांनी इतका केला की मला प्रचार करायला त्यांनी काही शिल्लकच ठेवलं नाही.
ठेवलं का? माझ्या वरिष्ठ नेत्याकडे मी इथं उमेदवारीची तयारी करतोय हे मी नाही सांगितलं, माझ्या विरोधकांनी सांगितलं की ह्यो गडी इथं घुसायला लागलाय, ह्यो घुसायला लागलाय, ह्यो घुसायला लागलाय. ते मला म्हणले, अरे तू काय जतमध्ये तयारी करतोय का? मी म्हटलं नाही, मी तिथं काम करतोय. तुम्ही जर मला उमेदवारी दिली तर मी तिथं लढू शकतो. तिथल्या लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतली हे मी त्यांना सांगून टाकलं. मी काय ठरवलं, जतमध्ये MIDC करायची. तुमच्या कानावर आली का MIDC मंजूर झाली आहे? कुणा कुणाला कळालं MIDC मंजूर झाली आहे? सगळ्यांना कळालंय. कुठं झाले MIDC? हे संजय तेली आहेत, त्यांनी 2000 एकर जमीन दिल्या. किती? सांगलीची MIDC 400 एकरात आहे. सांगलीची MIDC 400 एकरात आहे आणि उमदीला MIDC किती एकरात होते? मग सांगलीच्या किती पट मोठी MIDC होते? 5 पट. सांगली मोठी का उमदी मोठं? आता उमदी मोठं. सांगली कुठं आणि उमदी शेवटचं गाव आहे. अरे जर नेता खमक्या असेल ना तर काही घडू शकता. म्हणून उमदीच्या माळावरती MIDC झाली आहे. आणि मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, ती MIDC एक वर्षाच्या आतमध्ये तिथं प्रोजेक्ट यायला सुरू होतील. अशा पद्धतीचं आम्ही काम करतोय, अशा पद्धतीचं. त्यासाठी तुमचा आम्हाला आशीर्वाद पाहिजे. मी दुसरी मागणी केली आणि जाहीर केलाय. काय जाहीर केला? सांगली पासून जतचं शेवटचं गाव 180 किलोमीटर आहे, बरोबर? काही 150 आहेत, काही 160 आहे. बालगाव, उमदी, हळ्ळी, तिकडची शेवटची गावं, भिवर्गी सारखं गाव आहे. हे जे गाव आहे ते सांगली पासून 160-80 किलोमीटर वरती आहेत. आमचा एखादा पोरगा RTOचं काम करायला सांगलीला गेला तर त्यांचं 2-2 दिवस जातोय, तिथं दलालांचा सुळसुळाट झालाय, आमच्या लोकांची लुबाडणूक होते. आणि म्हणून मी जाहीर केलाय, MH 10 Sangli आहे तसं MH 58 Jat झालं पाहिजे. झालं पाहिजे का नाही झालं पाहिजे? आपला ब्रँड वेगळा झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे? MH Jat झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे? हे आधी कोणी मागणी केली? केली का? या तालुक्यात 35 गावं असेल जिथं एसटीच जात नाही. सरकार काय म्हणतंय? गाव तिथं एसटी, हात दाखवा एसटी थांबवा. अरे आम्ही कुणाला हात दाखवू? आमच्या गावात अजून एसटीच आली नाही, हात कुणाला दाखवायचा? बरोबर की खोटं आहे? तिकडे सोनलगी नावाचं गाव आहे, उमदीच्या पलीकडचं, एसटी नाही. तिकडं अंकले आहे, बाज आहे, डोरली आहे, बेळुंकी आहे, एसटी नाही. तिकडं लमान टाटा आहे, एसटी नाही. अशी 35 गाव आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला शब्द देतो की जत डेपोवरती लय लोड पडतोय. पूर्व भागामध्ये एक एसटी डेपो नव्यानं मंजूर करून आणतो आणि तुम्हाला सगळ्या गावामध्ये एसटी चालू करून देतो.
विद्यार्थ्यांच्यासाठी आपण योजना आणली आहे ओबीसीच्या. ज्या पोरांना वसतिगृहामध्ये ऍडमिशन मिळत नाही, तर आपला मुलगा जतमध्ये शिकायला असेल, 12वी नंतरचं शिक्षण घेत असेल, तर आपलं सरकार ओबीसीच्या मुलांना 38,000 रुपये खात्यावरती देत आहे. जर मुलगा आपला सांगलीत शिकायला असेल तर त्याला 43,000 रुपये आपण खात्यावरती देतोय. तोच मुलगा महानगरपालिका क वर्गाच्या राज्यातल्या आणि अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिकला शिकायला असेल तर त्याला 51,000 रुपये खात्यावरती देतो आहे. आणि जर पोरगा पुण्याला, पिंपरी चिंचवडला, मुंबईला, नवी मुंबईला, नागपूरला शिकायला गेला तर त्याच्या खात्यावरती 61,000 रुपये देतोय. कुणा कुणाची पोरं जतला शिकायला आहेत? 12वी नंतरचं शिक्षण, 12वी नंतरचं शिक्षण जतला, सांगलीला, कोल्हापूरला आहे, त्याला अर्ज भरायला सांगा. त्याला आपण डायरेक्ट त्याच्या खात्यावरती 43,000 रुपये देतोय. हे ओबीसीच्या मुलांना. तशीच योजना धनगर समाजाच्या मुलांना पण आणली आहे. आता धनगरांच्या मुलांना सुतगिरणी काढता येते. कशी? सुतगिरणीचा चेअरमन कोण आहे का आपला गडी? म्हणून मी सरकारला म्हणलं, अरे दुसऱ्यांच्या सुतगिरण्या झाल्या, आम्हाला सुतगिरणी पण नाही. आमच्या पोराला पण चेअरमन होऊ द्या, एसीच्या रूम मध्ये बसू द्या, त्यांना पण जरा बेल वाजवू द्या, शिपायाला जरा पळू द्या, त्याला सांगू द्या पाहुणा आले जरा चहा घेऊन ये. असं कधी होणार की नाही होणार? आता होणार. राज्यामध्ये आपण धोरण आणलं, आदिवासी जमातीच्या धर्तीवरती महाराष्ट्रातल्या धनगरांना सुतगिरणी द्यायची. सरकार 95% देणार, तुम्ही फक्त 5% भरायचे. किती? आणि मी आज घोषणा करतोय, 2 सुतगिरण्या पूर्व आणि पश्चिम भागामध्ये आपल्याला जत तालुक्यामध्ये करायच्या आहेत. जत तालुक्यामध्ये पहिली सुतगिरणी मिळाली राम शिंदेना, आपले आमदार आहेत ना कर्जत जामखेडचे, त्यांना पहिली सुतगिरणी मिळाली आहे. मी दुसरा प्रस्ताव दिला आटपाडीला, आता तिसरा आणि चौथा तुम्हा सगळ्यांना घेऊन आपला फेटवाला गडी जरा खुर्चीमध्ये बसू दे, चार व्हील चेअर मध्ये फिरत्या चाकाच्या खुर्चीवर बसू दे का नको? आपण बसू शकतो की नाही शकतो? हे अशा अनेक कल्पना आहेत आपल्याकडे. लिंगायत समाजासाठी महात्मा बसवेश्वरांच्या नावानं महामंडळ स्थापन केलाय. उद्या लिंगायत समाजाचा एखादा पोरगा महामंडळाचा उपाध्यक्ष होईल, त्याच्याकडे लाल दिव्याची गाडी येईल, त्याच्याकडे पीए असेल, त्याच्याकडे सगळी यंत्रणा असेल. रामोशी समाजाचं महामंडळ केलाय, वडार समाजाचं महामंडळ केलाय, लोणारी समाजाचं महामंडळ केलाय, गुरव समाजाचं, नाभिक समाजाचं महामंडळ केलाय. एक ना अनेक काम आपल्या सरकारने केलेले आहेत. लाईट बिल माफ केलं. कुणा कुणाला लाईट बिल माफ झालं? कुणा कुणाला झालं? हातवर करा. अरे मागच्या लाईट बिल नाही झालं ना माफ? 7.5 HP पर्यंत लाईट बिल माफ केला.
पहिल्यांदा हा क्रांतिकारी निर्णय केलाय. आज लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळतायत. मिळाले का तुम्हाला ताई? मिळाले का? इकडं आता 2100 रुपये होणार आहेत 25 तारखेनंतर. किती? 2100 रुपये. मुंबईमधली एक महिला नेता बोलली, 1500 रुपये मध्ये काय येतोय? काय म्हणली? 1500 रुपये मध्ये काय येतोय? मी म्हणलं, तुम्ही ताज हॉटेलला 1500 रुपयाची कॉफी पिताय, त्यांना 1500 रुपयाची किंमत कळणार नाही. 1000 रुपयाचा ट्रायडंट हॉटेलला चहा पिताय, त्यांना 1,500 रुपयाची किंमत कळणार नाही. 1.5 लाखाचा गॉगल, 2 लाखाची पर्स, पायात 20,000चा सँडल घालणाऱ्याला 1,500 रुपयाची किंमत कळणार नाही. पण हे 1,500 रुपये कुणासाठी आहे? माझी बहीण मेंढ्या राखायला 8-8 महिने गाव सोडून जाते, तिला थंडी आली, तिला ताप आला, तिला कणकणी आली आणि म्हणून इंजेक्शन मारायला तिच्याकडे 50 रुपये नाही. त्या बहिणीसाठी ही लाडकी बहीण योजना आहे. त्या बहिणीसाठी ही लाडकी बहीण योजना आहे. तिला ते 1,500 चक्रासारखे दिसतात गाडीच्या. पोरग रडत रडत आलं, आई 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 आई, मला 10 रुपये दे. आणि जिच्याकडे 10 रुपये नाहीत तिच्यासाठी 1,500 रुपये आहे. आज ती दिल ना मुलाला दर 10 रुपये. अनेक बहिणीने आज आईला साडी घेतली, तिच्या स्वतःला 7,500 रुपये आले ना दिवाळीला. आईला साडी घेतली, घरातल्याला विचारलं त्यांनी, त्यांच्याकडे डायरेक्ट पैसे असल्यामुळं त्यांना नवरोबाला विचारायची गरज पडली नाही. मी पोराला ड्रेस घेऊ का, मुलीला ड्रेस घेऊ का, आईला घेऊ का, काही नाही, डायरेक्ट घेतले. हा सन्मान आहे महाराष्ट्रातल्या माझ्या बहिणींचा. स्वाभिमान दिलाय या सरकारनं आपल्या बहिणींना. त्यामुळं या जत विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्या बहिणी, काँग्रेसवाले कार्यकर्ते तिकडे आहेत आणि त्यांच्या लाडक्या बहिणी आमच्याकडे आहेत. त्यांनी ठरवलंय की महायुतीला मतदान करायचं आणि त्यामुळं निश्चिंत राहावा, काळजी करू नका. पण 4 दिवस करा बरं का काळजी, नाहीतर इथनं गेल्यावर लय गर्दी बघितल्यावर निवांत झोपाल. निवांत झोपू नका. ऊस तोडीला कोण कोण आहे त्यांना तेवढे फोन करा. आम्ही सगळी व्यवस्था केली आहे गावातल्या प्रमुख लोकांच्याकडं, सगळ्या लोकांना आपल्याला आणायचं आहे. त्यामुळं तुम्ही चिंता करू नका. मी आता आमदार आहे विधान परिषदेचा, माझा आता तुम्ही निवडून दिल्यानंतर पद रिक्त होणार आहे. ते पद परत आपल्या तालुक्यात मिळावं अशी मी विनंती माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे करणार आहे. बरोबर की नाही? एकावर एक फ्री आमदार, 2 आमदार.
असं होऊ शकतं. म्हणजे कधी होईल? तुम्ही मला 50,000 निवडून दिलं तर. हजारानं, 2,000नं, 3,000 निवडून दिलं ना, तिथं लई किंमत राहत नाही. लई गडी तिथं असं फिरते त्या मंत्रालयाच्या बाजूनं. फुटपाथवरती 100 आमदार फिरतेत, कोणी काळं कुत्रं विचारत नाही तिथं. 50,000 लाखानं निवडून येतात ना, त्यांचं वजन तिथं वाढतंय. मला तुम्ही निवडून द्या, बघा या जत तालुक्याचं नाव महाराष्ट्रभर केल्याशिवाय मी राहणार नाही. जत तालुक्याचा सन्मान मिळवून देणार, स्वाभिमान जागृत करणार आणि जत तालुक्याला विकासामध्ये नंबर 1 ला आणणार. माझी जत तालुक्यातल्या सगळ्या लोकांना हात जोडून नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीने उभा केलाय. माझं तुम्हाला हात जोडून सांगणं आहे, एक वेळ तुम्ही मला या जत विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून द्या. त्या आमदारकीच्या माध्यमातून जत तालुक्यातल्या शेवटच्या गावात, शेवटच्या माणसापर्यंत केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या योजना पोहोचवल्याशिवाय हा गोपीचंद पडळकर गप्प बसणार नाही. हा शब्द मी तुम्हाला सगळ्यांना देतो. आणि 20 तारखेला तुम्ही कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.